परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये मालेगाव तांडा येथील युवक विनोद आडे याच्या वतीने 5 सप्टेंबर पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. त्यांची प्रमुख मागणी हीच आहे की हैदराबाद गॅजेटच्या नुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावी अशी त्यांची जोरदार मागणी करण्यात आलेली आहे. दरम्यान आपण बघितलं तर शासन प्रशासनाने दखल घेतली नाही, याचं कारण देत या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी जिंतूर शहरातील या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. दरम्यान दुपारच्या 1 वाजल्यापासून हे आंदोलन सुरू आहे. सध्याच्या घडीला 2:30 वाजलेले आहे. आपण बघू शकता या ठिकाणी अनेक पोलीस कर्मचारी अथक परिश्रम घेत आहे, नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहे. बंजारा समाजाच्या जमाव या ठिकाणी जमलेला आहे. आपण काय मागणी काय तुमची?
आरक्षण पाहिजे आम्हाला.
कशातून? ST मधून.
आमचे मग लेकरं एवढेसे घरी बसले, शाळा शिकतो, शाळा शिकतो.
अच्छा
आम्हाला काय द्यायले? आमचं आज 6 दिवसापासून उपोषणाला बसले.
अच्छा,
त्यांचं त्यांना कोण हे करायला?
तुम्हाला काय मागणी काय?
आम्हाला आरक्षण पाहिजे.
कशातून? बर, ST.
आमचा भाऊ आहे, आज 6 दिवस झाले त्याला अन्न पाणी नाही, काय नाही.
हा,
पुन्हा उन्हात बसलेलो, आम्हाला आरक्षण पाहिजे.
अच्छा, तुम्ही केव्हापासून बसलेली इथं?
हा, आम्ही सकाळपासून बसलोय, आज 2 तास झाले आम्ही बसलेलो.
बर, सर
मग आमचं काहीतरी नियोजन लावायचं, आम्हाला आरक्षण द्यायचं. नंतर आज 6 दिवस झाले आमचं भाऊ उपासनात बसलेला आहे.
तब्येत कशी आहे त्याची?
जाऊन बघा कशी आहे, एकदम खराब तब्येत झाली त्याची.
तुम्ही सांगा ना. अच्छा, सरकारला काय सांगायचं?
मग सरकारला आम्हाला माहित नाही, ते येऊन आम्हाला काहीतरी ज्ञान द्यावं.
अच्छा, काय नाव ताई तुमचं?
शोभा सुनील पवार, वाघी तांडा.
कुठून आलं? वाघी तांडा.
हा, आरक्षण मागायसाठी.
काऊन बसला इथं? कशाचं?
ST आरक्षण पाहिजे आम्हाला.
हा,
आम्हाला ST आरक्षण हक्क पाहिजे म्हणून आम्ही इथं बसलो. विनोद भाऊ 6 दिवसापासून उपास तपास बसलेले, तर आम्हाला एक दिवस बसलो म्हणून काय झालं?
हो,
त्याच्यामुळे आम्ही आरक्षण मागायसाठी इथं बसलेलो आहे. आमचे लेकरं आम्ही ऊस चोलतो, बराशी खांदतो, दगड फोडतो, पैसे उचलून लेकराला लावतो. का आम्हाला नोकरी लागत नाही आमचे लेकरं? म्हणून आम्ही हक्कासाठी इथं बसलो. आम्हाला हक्क पाहिजे आणि आम्हाला आरक्षण पाहिजे, ST आरक्षण. आम्हाला असं तर अडीच हे येतं, तर आम्हाला अजून आरक्षण पाहिजे म्हणून आम्ही इथं बसलो.
ते आदिवासी समाज म्हणायला आम्ही आरक्षण होऊ देणार नाही,
का होऊ देणार नाही? आमचा हक्काचा आम्ही घेऊ. आरक्षण कोणाचा हक्काचं नाही, आरक्षण आमच्या हक्काचं आम्हाला पाहिजे.
त्यांच्या हक्काचाच आहे ना ते आदिवासी समाजाचा.
त्यांचाही हक्काचं आहे आणि आमचाही हक्काचं आहे ना. आम्ही बंजारा जाते ना, तर आम्हाला आरक्षण पाहिजे.
हो,
ST आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, उठणार नाही.
आम्हाला भेटल्याशिवाय उठतच नाही.
आम्ही ST आरक्षणासाठी आम्ही इथं बसलेलो आहे.
मरणार आहेत आम्ही जाग्यावरच. हा
लेकरं बाळा सोडून आम्ही घरी आलेलो आहे. विनोद भाऊ येऊन बसलेत ना, तर आम्हाला बसले म्हणून काय झालं? आम्ही त्याच्यामुळे रोडवर आंदोलन केलेलं आहे. 6 दिवस झाले त्याला बिगर अन्न पाण्याचे ते कुठं बसल्यात, स्टेजवर पडलेले आहेत, त्याचा आवाज पण निघालो.
हा आम्ही
त्याच्यामुळे आम्ही इथं आरक्षणासाठी बसलेलो. का बंजारा समाजामध्ये इतक्याच बाया आहेत का कळत नाही कोणाला की आपल्यासाठी ते एकटा उपाशी पडलेले, मग एक दिवस आपण उपाशी राहिलो म्हणून का फरक पडेल? त्याच्यामुळे आम्ही आरक्षणासाठी इथं आलेलो.
सरकारला काय सांगायचं?
सरकारला हे सांगायचं, आरक्षण घेतल्याशी आम्ही सोडणार नाही, जे होईल ते झालं तरी चालतंय चालतंय.
आमचा जीव गेला तरी चालत आहे, पण आरक्षणच पाहिजे आम्हाला.
काय म्हणले?
आम्हाला काय नाही पाहिजे.
ST आरक्षण घेतल्याशी आम्ही सोडणार नाही, जीव गेलं तरी चालते.
हा आम्हाला काय गरज नाही. आता 6 दिवसापासून उपाशी बसलो आम्ही, एक दिवस उन्हात बसलो म्हणून काय झालं?
आम्ही ऊस
अच्छा,
हा आरक्षणच घेणार आहे ना, तर इथं जीव देणार आहे रोडवर.
ते आज 6 महिन्याचा मुलगा सोडून घरी
आम्ही काय जात नाही. हा आम्ही ऊस तोडील जातो, दगड फोडतो.
आम्ही
आम्हाला काय आमचे लेकरं शिकवितात, आमच्या लेकराला काय, आम्ही आमचे लेकरं लागले शिक्षणावर तर ते 10-10 लाख रुपये भरते.
ऊस सोलायचं बसायचं.
मग आमचे शिकून काय फायदा आहे? हा आणि हा नोकरी लागत नाही, काय नाही, काय करायचं मग?
नोकरी लागा म्हणून आरक्षण पाहिजे आम्हाला.
हा हा आमच्या लेकराला काहीतरी पाहिजे, आम्ही गरीब आहे.
सरकार काय करतोय ते बघायचं आम्हाला. सरकार मतदान मागायला येतंय, सरकार काही कार्यक्रम असला की येतंय गावात.
हा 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 आता का झोपलं का?
मग आता सरकार का मेले का? का सगळे पेटले?
हा आता का ते झोप आली का?
आता कळलं का त्याला?
आता काऊन उठत नाही?
मतदानाला बायाला पण असे हात जोडते, किती मोठं असलं बायाला म्हणतात चला आम्हाला मतदान द्या, तेव्हा मतदान मागायला येतं.
हा त्यांच्या बाया पण येतात. हा
आता का सगळे मेले का? का झोपले सगळे तुमचे?
आता काय गेले काय मसून वाट्यात ते? आता यायला काय झालंय?
आता सरकारला जिथे व्हायला पाहिजे, आता कुठं गेले?
आता झोपले का पंख्यामध्ये? हा त्याचे बायको लेकराचे झाले ना आता उद्या, त्याच्यामुळे का हा आम्ही उठत नाही.
आता संख्यामध्ये येऊन सांगायला पाहिजे की तुम्हाला थोडंफार आरक्षण भेटायला पाहिजे म्हणून. आता का सगळे मेले का?
आमची हा आमच्या जीवावर सोडणार नाही.
का घरी एसी मध्ये झोपलेले आहेत? आम्हाला आरक्षण घेतल्याशी आम्ही सोडणार नाही. त्या
इथं जीव देऊ उन्हात, हा
कुठं?
गेलं तर चालतं, इथं रोडवर,
पण जाणार नाही रोडवर.
रोडवरच.
हा रोडवरच येणार आहे, पण घरी जाणार नाही.
हा रोडवर मेला तो चालत, पण घरी जाणार नाही. तर आरक्षण पाहिजे आमच्या हक्काचं आम्हाला.
हा हा पाहिजेच.
हे माझ्याकडे
हा
हा जय सेवालाल,
आता या बंजारा समाजाच्या महिला आहे,
जय सेवालाल,
जय सेवालाल, जय किंग जय सेवालाल महाराज की जय.
यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
नाही
सरकार मतदान घ्यायला येतो, मग आरक्षण का देत नाही असा सवाल त्यांचा आहे. आमच्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी आम्हाला आरक्षण फार महत्वाचं आहे.
हा
त्यामुळे आता काही अजून महिला आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे? काय झालं का?
मुलं बाळा आमचे शाळा शिकून ऊस तोडीला चाललेत. ऊस तोडीला जाऊन काय उन्हात मरावे आमचे लेकर बाळ. आता या सरकारनं एकच करायचं, आरक्षण आमच्या बंजारा समाजाला 12% आरक्षण दिलंच पाहिजे त्यांना.
हा, ते आमचे 6 दिवसपासून उपाशी बसलेले आहेत.
विनोद आडे.
मग त्यांच्यामुळे आम्ही एक रोज इथं उन्हामध्ये बसले म्हणून काय फरक पडायलाय? हा? त्यांना आरक्षण आमच्या विनोद भाऊला भेटलंच पाहिजे. हा, आम्हाला पाहिजे.
तुम्हाला नाही पाहिजे का?
विनोद भाऊच्या साथ आहे आम्ही, त्याच्या माग मागच येत आम्ही. हा.
भाऊच्या साथच आम्ही आहो आणि आम्हाला आरक्षण पाहिजेच असं संतप्त प्रतिक्रिया अनेक महिलांनी दिलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा विदर्भाला जाणारा रस्ता तो देखील बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी परभणी जिल्ह्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो देखील बंद करण्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मुंबई संभाजीनगर जालन्याकडे जाणारा जो महामार्ग रस्ता आहे तो देखील बंद आहे. दुपारी 1 वाजल्यापासून आता दुपारचे 2:30 ते 3 वाजलेले, सगळे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. अनेक त्यांच्या मान्यवर मंडळी मंचावर उपस्थित आहेत, ते आपले मनोगत व्यक्त करत आहेत. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.